दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
रायगड जिल्ह्यातील ज्येष्ठ काँग्रेस नेते आणि प्रदेश चिटणीस ॲडव्होकेट प्रवीण मधुकर ठाकूर यांनी अखेर काँग्रेस पक्षाला रामराम ठोकण्याचा निर्णय घेतला आहे. पक्षाच्या कार्यपद्धतीवर नाराजी व्यक्त करत त्यांनी दोन ऑगस्ट रोजी अलिबाग येथे होणाऱ्या विशेष कार्यक्रमात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात अधिकृत प्रवेश करण्याची घोषणा केली आहे. या भव्य कार्यक्रमाला राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार तसेच रायगडचे खासदार व राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे प्रमुख उपस्थित राहणार असून जिल्ह्यातील अनेक राजकीय नेते, कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत. ॲडव्होकेट प्रवीण ठाकूर हे माजी आमदार मधुकर ठाकूर यांचे सुपुत्र असून अलिबाग नगर परिषदेचे विरोधी पक्षनेते म्हणून त्यांनी उल्लेखनीय कार्य केलं आहे. स्थानिक राजकारणात त्यांचा प्रभाव आणि संघटन शक्ती मोठी असल्याने त्यांच्या पक्षांतरामुळे रायगड जिल्ह्यात काँग्रेसला मोठा राजकीय फटका बसण्याची शक्यता वर्तवली जात आहे. काँग्रेसमध्ये सध्या कुठलाही ताळमेळ उरलेला नाही. कार्यकर्त्यांचा आवाज दाबला जातोय. राष्ट्रवादी काँग्रेसकडे कोकण व रायगडसाठी स्पष्ट दिशा आणि धोरण आहे. त्यामुळे मी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतला आहे, असे त्यांनी यावेळी सांगितले आहे. त्यांचा हा निर्णय संघटनेतील असंतोष आणि गोंधळाचे स्पष्ट प्रतिबिंब मानला जात आहे. अलिबागमध्ये होणाऱ्या दोन ऑगस्टच्या कार्यक्रमात राष्ट्रवादी काँग्रेसचे नेतृत्व ॲडव्होकेट ठाकूर यांचे स्वागत करणार आहे. या निमित्ताने रायगडमधील आगामी राजकीय समीकरणे बदलण्याची शक्यता निर्माण झाली आहे. lokshakti लाईव्हसाठी अमोल कुमार जैन, अलिबाग.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.